यूट्यूबच्या Hello Market चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया लक्ष द्या. आज तारीख झालेली आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस, वार झालेला आहे बुधवार. टाईम होत आहे एक वाजून चार मिनिटे एकोणतीस सेकंद. चला तर मित्रांनो, आजच्या बाजारभावामध्ये आपण गिलके, दोडके, कारले, शिमला मिरची, दुधी भोपळा, लांबडी वांगे, जळगाव भरता, गॅलम भरता, काकडी, चायना काकडी, लाल वांगे, गावठी वांगे, टमाटर, भेंडी, डांगर, पत्ताकोबी, कांदा इत्यादींचे बाजारभाव जाणून घेणार आहोत.
पाच जाळ्या घेवड.
एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा खरडा माल झालेला आहे.
काय भाव गेलो?
एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट.
आपला एम एल एम एल ला किती? एम एल ला चाळीस.
मित्रांनो, अशा प्रकारची पॅलेडियन व्हेरायटी झालेली आहे, चारशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कसं वाटतं? चारशे साठ. दहा हजाराला किती? वीस कॅरेट.
दहा हजाराला वीस कॅरेट.
दादा पॅलेडियन ना?
हम्म
चांगला भाव आज पॅलेडियनला. किती कॅरेट आणले आज?
शंभर.
शंभर कॅरेट. इथं किती लावले?
वीस.
इथं वीसच लावावं लागतात.
निलावाला वीसच.
बाहेर क ऐंशी कॅरेट बाहेर आहेत नाही का?
हम्म ऐंशी कॅरेट बाहेर आहे.
पाचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकार. समाधानी आहात दादा?
हम्म मग खूप समाधानी.
समाधानी आहात? कुठले गाव कोणतं आपलं?
सय्यद पिंपरी.
बाबा काही बोला ना, तुम्ही काही बोला.
दोघं आहे ना.
आहा, जोडीदार का?
गाडीवाले आहे, शेतकरी.
अच्छा ठीक, धन्यवाद दादा.
कोणतं चॅनल आहे तुझं?
Hello market Nashik. हां, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पॅलेडियन व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारची आशा व्हेरायटी पाहू शकता. हे गेलेले पाचशे वीस रुपये कॅरेट, पाचशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचं मेघना वांगा आहे झालेला आहे, तीनशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, तीनशे साठ रुपये कॅरेट मेघना वांगे. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे झालेले आहेत, चारशे रुपये कॅरेट माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी आहे, लहान साईज व्हेरायटी आहे, चारशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, चारशे रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारचे राकेश व्हेरायटीचे वांगे आहेत. हे झालेले दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट,
काय झालं?
दोनशे रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचं वांगे केलं आहे तीनशे पंधरा रुपये कॅरेट, गावठी वांगे. लेबल तिकडे, लेबल त्यांच्याकडे. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, तीनशे पंधरा. मित्रांनो, अशा प्रकारचं लांबडी वांगे पाहू शकता, हे गेलेलं एकशे नव्वद रुपये कॅरेट. माझं नाही, एकशे नव्वद रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचे माल पाहू शकता, एकशे नव्वद रुपये कॅरेट, बारा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची लांबडी वांगे आहेत, पाहू शकता. हे झालेले दोनशे चाळीस रुपये कॅरेट, दोनशे चाळीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल,
हे नुसता फो फोटो काढत आहे.
दीडशे रुपये, दीडशे रुपये कॅरेट. लहान मोठं आहे हो, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता, हा गेलेला आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे तीनशे पन्नास रुपये कॅरेट, बारा किलो वजन जवळपास. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता आहे, हा गेला आहे. दादा किती गेला? तीनशे किती? नव्वद. तीनशे नव्वद रुपये कॅरेट, सुपर माल पाहू शकता,
चाळीस.
तीनशे नव्वद रुपये कॅरेट. नमस्कार. आर्यन व्हेरायटीचं कारला आहे, हे गेलेलं आहे चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचं रुशन व्हेरायटीचं कारलं आहे, हे गेलेलं आहे पाचशे अकरा रुपये कॅरेट, पाचशे अकरा रुपये कॅरेट, पाचशे अकरा.
एक कारला काय भाव गेला दादा?
पाचशे चाळीस.
कोणती व्हेरायटी?
प्रगती.
प्रगती व्हेरायटी पाचशे चाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. किती पुढं आहे हा?
हा पाचवा खोडा आहे.
भाव कुठपर्यंत ऐकले दादा आज?
आज हा एक याची.
चला पाहू अजून काय भाव होतात ते. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. प्रगती व्हेरायटी. दादा कोणती व्हेरायटी? आर्यन पाचशे साठ. कोणती व्हेरायटी?
दरवाजे
ध्रुवा. काल तुमचं काय किती गेलं होतं? सहाशे पन्नास होतं.
सहाशे पन्नास. हा,
हां, सहाशे दहा रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. दादा व्हेरायटी कोणती? नागा. सातशे सातशे रुपये कॅरेट. नागा ना? किती गेलं आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपये कॅरेट. भाजीले सातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. दोडका पाहू शकता. आज जरा कालच्यापेक्षा किती गेला जास्त?
थोडा बदल पडला कालच्यापेक्षा, शंभर रुपयाने वाढले.
ठीक. मित्रांनो अशा प्रकारचं वनिता व्हेरायटीचं दोडका आहे. हे दिलेलं आहे पाचशे दहा रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. पाचशे दहा रुपये कॅरेट.
कोणी गेली काय आला?
काय माहित कुठे गेलं. मित्रांनो तीनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे झालेला आहे, पाहू शकता. तीनशे पन्नास रुपये कॅरेट. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. चायना काकडी पाचशे पंचवीस रुपये कॅरेट. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी झालेली आहे, तीनशे चाळीस रुपये कॅरेट, तीनशे चाळीस. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे, पाहू शकता. दादा, याची व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती?
शिरकाव आहे, सकाटा कंपनीची.
शिरकावा, सकाटा कंपनीची. मी पहिल्यांदा नवीनच ऐकतोय नाव,
आम्ही नवीनच लावली.
जास्त तेच तर म्हणतात. तीनशे सत्तर रुपये कॅरेट, तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. आ ही व्हेरायटी कोणती? निर्मल ना? निर्मल का? एकशे तीस रुपये कॅरेट केलेला आहे. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. दुधी भोपळा एकशे तीस रुपये कॅरेट. किती म्हटले, किती भाव गेला जास्तीत जास्त?
तीनशे पर्यंत आहे ना.
तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आजचे. कालच्यापेक्षा जरा बरे आहेत.
हो.
हा गेलेला एकशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट मित्रांनो, निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. असा बारीक माल एकशे दहा रुपये कॅरेट ओझं झालेला आहे दादाचा. एकशे दहा, काळा ठिपका आहे नाही का, बारीक माल आहे अजून. एकशे दहा रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता. ठीक, एकशे साठ रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
तुमचं काय गेलो?
एकशे साठ रुपये ओझं. पंधरा बावीस का? एकशे साठ रुपये ओझं. एक मिनिट थोडा. पंधरा बावीस व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारची दोनशे चाळीस रुपये ओझं झालेलं आहे. माल पाहू शकता, धरा दोनशे चाळीस.
अरे आगाव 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 ए बऱ्या.
ए भाऊ, ए दादा, काय भाव दिली मामा? सातशे रुपये. सातशे रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी?
ते का टाकले त्याच्यात?
नाही नाही, सातशे रुपये. राधिका का हो?
राधिका.
सातशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
साडेआठ. इकडे हजार रुपये.
फायनल दादा काय भाव आहे?
व्हायरल कर त्याला डायरेक्ट. हॅलो.
आठशे का साडेसातशे?
वांगे घेतले.
साडेसात, साडेसात, आठ
वांग.
आठशे रुपये कॅरेट म्हणताय. बा बारा तेरा किलो.
चारशे लाव, चारशे लाव, चारशे लाव.
चारशे नाही.
नाही तुम्ही.
काय भाव विकला शेवटी? पाचशे.
कोणी तर जाऊ, कोणी कोणीला नाटणी लावायची म्हणून साठी लागेली.
मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा पाहू शकता. हा झालेला आहे सहाशे रुपये कॅरेट. सहाशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन.
नाही, उद्या.
साडेपाचशे रुपये कॅरेट, साडेपाचशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. सहाशे. ही ज्वेलरी ना मामा?
बोला ना तुम्ही, बोला ना.
सहाशे रुपये कॅरेट ज्वेलरी मिरची, दहा किलो वजन. पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. जळगाव भरता पाचशे रुपये कॅरेट. पाचशे ना? बाबा, गवार कशी काढली? फायनल काय बाबा? बाबा
काय?
काय? सहा सहाशे रुपये. नऊ ते दहा किलो वजन, सहाशे रुपये कॅरेट गवार.
भारी नाही.
वीस रुपये किलो, सतरा ते वीस रुपये किलो मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे डांगर.
मी जाळ्या करून आणतो, जाळ्या कमी पडल्या का मग
हां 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 दोनशे दोनशे तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचं. एक दोन तीन चार पाच सहा सात. किती नग आहेत मामा?
बारा तेरा बारा तेरा
अच्छा, जास्त जास्त भरले तुम्ही, बाकीचे बा बाराच भरतात.
बारा बारा भरी ते.
चौदा नग आहे, दोनशे तीस रुपये कॅरेट.
छोटा कमी नाही एक अर्धा एक अर्धा छोटा असला का टाकून देतोय.
सेंट व्हेरायटी. माल चांगला आहे. चला,
हम्म. लय छोटा वाटला तर एक होता कमी जास्त टाकून देतो.
हो हो, धन्यवाद.
गिरायकाला परवडायला पाहिजे ना.
सहाशे रुपये लागेल, घ्या, नाही तर नक्की नाही तर आगे साडेसातशे. साडेसातशे.
साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकार माल मित्रांनो पाहू शकता.
साडेसातशे साडेसातशे नाही होणार.
अहो सातशे सांगितले ते तर काही.
सातशे रुपयाने फायनल दिलेले.
मला दोन जाळे द्या, आम्हाला अर्धे अर्धे करायचे.
मित्रांनो, अशा प्रकारचा टोमॅटो आहे, साडेबाराशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, तेराशे रुपये कॅरेट झालेला आहे. माल पाहू शकता, तेराशे रुपये कॅरेट, तेराशे.